हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. जसं की शिक्षक भरतीच्या संदर्भामधल्या सगळ्या जाहिराती येतच आहेत वरचेवर आणि आता दोन दिवसामध्ये मागच्या महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या जागा आल्या होत्या. आता आज आपल्याकडे ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे जेवढ्याही महाराष्ट्रभरामधल्या महत्त्वाच्या सोसायटीज आहेत, खाजगी सोसायटी आहे ज्याच्यामध्ये भरपूर जागा या रिक्त आहेत आणि ज्यांची जाहिरात आलेली आहे, अशा मॅक्झिमम सोसायटीची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, जे की अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आपल्याला जर का आपण त्या ठिकाणी क्वालिफाय असतो तर. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या माहितीचं लेटेस्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे Pune district education society Pune, private शाळा आहे, एडेड आहे, म्हणजे शंभर टक्के अनुदानित आहे. या पुण्याच्या सोसायटीमध्ये एकशे अठ्ठावन्न पदांची जाहिरात आलेली आहे. खूप मोठा आकडा आहे एकशे अठ्ठावन्न म्हटल्यावर, कारण खाजगी संस्थेमध्ये ही जी Pune district education association Pune ही नावाची जी सोसायटी आहे ती प्रस प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी आपण फॉर्म भरायला हरकत नाही. त्या एकशे अठ्ठावन्न जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि या नेमक्या कोणत्या पदाकरिता, कोणत्या वर्गाकरिता जागा रिक्त आहेत त्याचा तपशील मी तुम्हाला सांगतो. यामध्ये उच्च माध्यमिकच्या काही जागा आहेत, परंतु त्या उच्च माध्यमिकच्या जागा या विनाअनुदानित तत्वावरती आहे. त्याच्यासोबतच काही जागा या एडेडमध्येही आहे, जे उच्च माध्यमिकच्या आहेत. एडेडमध्ये बुककीपिंगच्या पाच जागा, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटच्या तीन जागा, सेक्रेटरियल प्रॅक्टिसच्या दोन जागा, पॉलिटिकल सायन्सची एक, जिओग्राफी एक, बायोलॉजीची एक, अशा या जाहिराती आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच नववी ते दहावीकरिता देखील गणित विषयाकरिता पंचवीस, सायन्ससाठी बावीस, इंग्लिशसाठी नऊ, हिंदीकरिता सहा, संस्कृतसाठी तीन, सोशल सायन्सकरिता दोन, मराठीकरिता दोन अशा या जागा आलेल्या आहेत. या सर्वांचा आकडा जर आपण पाहिला एकशे अठ्ठावन्न जागांचा आकडा आपल्यासमोर आलेला आहे. यामध्ये नववी ते दहावी आणि उच्च माध्यमिकच्या जागा आहेत. पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवीकरिता या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे. यानंतर अजून एक मोठी सोसायटी आहे श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावती. त्यामध्ये एकशे चौवेचाळीस जागांची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये एकशे चौवेचाळीस जागा या ज्या प्रवर्गासाठी आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्या व्हिडिओला पॉज करून ते तुम्ही पाहू शकता. अतिशय महत्त्वाची सोसायटी आहे. या ठिकाणी देखील आपण क्वालिफाय असतो तर आपल्याला फॉर्म भरायला हरकत नाही. आणि या ठिकाणी नेमके कोणकोणत्या वर्गाकरिता जागा आहे, उच्च माध्यमिकच्या जागा दिसत आहेत आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा.
त्याच्याशिवाय आपल्याला दुसरी जर सोसायटी आपण पाहिली तर श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर ही अतिशय नावाजलेली सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये देखील एकशे सत्तावीस पदांची जाहिरात आलेली आहे, जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि या जागा सहावी ते आठवी या पदाकरिताही आहे. त्याच्यासोबतच उच्च माध्यमिक वर्गाकरिता देखील या जाहिराती आहेत. त्याच्याशिवाय जर आपण पाहिलं तर Nehru education society private aided ही एक सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये देखील एकोणचाळीस पदांची जाहिरात आलेली आहे. या एकोणचाळीस पदांच्या जाहिरातीचा वर्ग नववी ते दहावी आणि सहावी ते आठवी असाही आहे आणि पहिली ते पाचवीकरिता देखील या ठिकाणी तीन पदं आलेली आहेत. फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण या ठिकाणी देखील छत्तीस पदांसाठी जाहिरात आलेली आहे. या छत्तीस पदांमध्ये उच्च माध्यमिकच्या काही जागा आहेत, त्याच्याशिवाय नववी ते दहावीच्या आणि सहावी ते आठवीच्या देखील जागा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पहिली ते पाचवीची जागा त्या ठिकाणी नाही आहे. Pravara rural education society Pravaranagar Loni तालुका रहाटा जिल्हा अहमदनगर या ठिकाणच्या देखील बत्तीस जागांची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये देखील आपल्याला नववी ते दहावीच्या जागा दिसत आहेत. पहिली ते पाचवीला एक जागा आहे, मराठी माध्यमाची आहे ती. त्याच्यानंतर उच्च माध्यमिकलाही या सोसायटीमध्ये जागा आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर वलवा तालुका एज्युकेशन सोसायटी इस्लामपूर या ठिकाणच्या देखील एकतीस जागांची जाहिरात आलेली आहे. या एकतीस जागा नववी ते दहावीकरिता आहेत. त्याच्यासोबतच उच्च माध्यमिकच्या जागा आपल्याला दिसत आहे, परंतु पहिली ते पाचवीची त्या ठिकाणी जागा नाही आहे. Shri Shivaji education society Karad, board of higher education Karad याची जाहिरात आलेली आहे बावीस पदांकरिता. या बावीस पदांमध्ये उच्च माध्यमिकचे काही पदं आहेत. सगळीच्या सगळी पदे ही बावीसच्या बावीस उच्च माध्यमिकची दिसत आहेत. जे आपले उमेदवार उच्च माध्यमिकसाठी क्वालिफाय आहेत त्यांच्याकरिता आनंदाची बातमी आहे. चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी चाळीसगाव या सोसायटीची देखील जाहिरात आहे वीस पदांकरिता. या वीस पदांमध्ये नववी ते दहावीच्या काही जागा आहेत, पहिली ते पाचवीच्या चार जागा आहेत आणि उच्च माध्यमिकच्या देखील उरलेल्या जागा आहेत. सहावी ते आठवीला देखील काही जागा या ठिकाणी येऊ शकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मराठी माध्यमाच्याच या जाहिराती आहेत. त्याच्यासोबत वर्धा एज्युकेशन सोसायटी ही एक मोठी सोसायटी आहे, परंतु त्यामध्ये वीसच जागा आलेल्या आहेत. या वीस जागामध्ये काही उच्च माध्यमिकच्या जागा आहेत, त्याच्यासोबतच सगळ्या जागा या उच्च माध्यमिकला आलेल्या आहेत. बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटी तालुका वसमत, म्हणजे वसमतच्या जागा आलेल्या आहेत वीस. या सोसायटीमध्ये वीस जागा रिक्त आहेत आणि वीसपैकी मॅक्झिमम जागा या नववी ते दहावी, सहावी ते आठवी आणि काही जागा या हायर सेकंडरी टीचरच्या आलेल्या आहेत.
कलवन एज्युकेशन सोसायटी प्रायव्हेट या ठिकाणच्या देखील वीस जागांची जाहिरात आलेली आहे. या वीस जागांमध्ये पहिली ते पाचवीला दोन जागा आहेत. हायर सेकंडरीच्याही बऱ्याचशा जागा दिसत आहेत. सहावी ते आठवीच्या जागा आहेत, उच्च माध्यमिकच्या देखील जागा आहेत. मुरबड तालुका दुय्यम शिक्षण संस्था मुरबड या ठिकाणची देखील वीस जागांकरिता जाहिरात आलेली आहे. या वीस जागांची जाहिरात मराठी माध्यमाकरिता आहे. उच्च माध्यमिकच्या जागा आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या वीस जागा. त्यानंतर ग्रामीण विकास संस्था हिंगणघाट या ठिकाणची देखील एकोणीस पदांची जाहिरात आलेली आहे. त्या एकोणीस पदापैकी नववी ते दहावीची काही पदे आहेत, उच्च माध्यमिकची बाकी सगळी पदे आहेत. त्याच्याशिवाय श्री सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटी ही एक नावाजलेली संस्था आहे. त्याच्यामध्ये देखील अठरा जागांसाठी जाहिरात आलेली आहे. नववी ते दहावी वर्गाकरिता एक जागा आणि उरलेल्या सगळ्या जागा या उच्च माध्यमिकच्या आहेत. एकूण अठरा जागा आहेत मराठी माध्यमाकरिता. यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, कर्जतच्या जागा आलेल्या आहेत अठरा. या अठरा जागापैकी नववी ते दहावीच्या काही जागा आहेत सहा आणि उरलेल्या एक ते पाच वर्गाकरिता बारा जागा आलेल्या आहेत. अशा या अठरा जागांचा तपशील आहे. ही जी सोसायटी आहे मराठी माध्यमाची आहे. त्याच्यानंतर शिक्षण प्रसारक मंडळ अंदूर प्रायव्हेट एडेड शाळा आहेत, म्हणजे खाजगी अनुदानित शाळा आहेत. सतरा जागा आलेल्या आहेत या ठिकाणी. यामध्ये देखील नववी ते दहावीच्या काही जागा आहेत, सहावी ते आठवीच्या जागा आहेत आणि उच्च माध्यमिकच्या उरलेल्या जागा आहेत. अशा या सतरा जागा या सोसायटीमध्ये आहे. शिक्षण प्रसारक मंडळ अंदूर प्रायव्हेट एडेड शाळा, त्याच्यामध्येही सतरा जागा आलेल्या आहेत, ज्या की जागा मराठी माध्यमाच्या आहेत. नववी ते दहावीकरिता काही जागा आहेत आणि उरलेल्या जागा उच्च माध्यमिक शाळेकरिता आहेत. जनता शिक्षण संस्था वाई प्रायव्हेट एडेड शाळा आहे. चौदा जागांची जाहिरात आलेली आहे. या चौदा जागांमध्ये सहावी ते आठवीला काही जागा आलेल्या आहेत आणि बाकीच्या उरलेल्या हायर सेकंडरी म्हणजे उच्च माध्यमिक शाळेसाठी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर higher education society Shirala private aided शाळा आहे. चौदा जागांसाठी जाहिरात आलेली आहे. यामध्ये नववी ते दहावीला काही जागा आलेल्या आहेत, सहावी ते आठवीला काही जागा आलेल्या आहेत, त्याच्यासोबत पहिली ते पाचवीला एक जागा रिक्त आहे त्या ठिकाणी, त्याची जाहिरात आलेली आहे. <clears throat> हुतात्मा स्मारक स्मृती आष्टी, तालुका आष्टी, डिस्ट्रिक्ट वर्धा, म्हणजे वर्धा जिल्ह्यामधल्या या खाजगी संस्थेच्या अकरा जागांची जाहिरात आलेली आहे. ती जाहिरात नववी ते दहावी, सहावी ते आठवी आणि उच्च माध्यमिकच्या जागांकरिता आलेली आहे. अकरा जागा आहेत त्या मराठी माध्यमाकरिता. कर्मवीर काकासाहेब वाघ एज्युकेशन सोसायटी नाशिक या संस्थेची जाहिरात आहे अकरा पदांकरिता. नववी ते दहावीचे काही शिक्षक आहेत, हायर सेकंडरी टीचरच्या काही जागा आहेत, परंतु प्रायमरीची एकही जागा त्या ठिकाणी नाही आहे.
श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर प्रायव्हेट एडेड शाळा आहे. अकरा जागांची जाहिरात आलेली आहे. या अकरा जागांपैकी जास्तीत जास्त जागा या नववी ते दहावीकरिता आहेत आणि उरलेली एक जागा फक्त मराठी माध्यमाची हायर सेकंडरी वर्गाकरिता आलेली आहे. त्यानंतर बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग, तालुका तुळजापूर, डिस्ट्रिक्ट उस्मानाबाद याही सोसायटीची अकरा पदांची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये हायर सेकंडरीची काही पदे आहेत, त्याच्यासोबत एकही पद दुसऱ्या कोणत्याही वर्गाला आलेले नाही. सगळीच्या सगळी पदे ही हायर सेकंडरीला आहे, अकरा पदे. पंचक्रोशी शिक्षण मंडळ रहिमतपूर प्रायव्हेट एडेड शाळा आहे. अकरा जागा आलेल्या आहेत या शाळेमध्ये, या सोसायटीमध्ये आणि त्या जागापैकी जास्तीत जास्त या उच्च माध्यमिकच्या आहेत. पहिली ते पाचवीला एक जागा आहे आणि नववी ते दहावीला दोन जागा आहेत. उरलेल्या बाकी सगळ्या जागा उच्च माध्यमिकसाठी आहेत. त्यानंतर अमर सेवा मंडळ प्रायव्हेट एडेड शाळेला दहा जागांची जाहिरात आलेली आहे. उच्च माध्यमिकच्या दहापैकी दहाही जागा भरल्या जाणार आहे. त्यानंतर आदर्श एज्युकेशन सोसायटी हिंगोली, हिंगोलीच्या काही जाहिराती आहेत. त्याच्यामध्ये दहा जागांसाठी जाहिरात आलेली आहे. उच्च माध्यमिक याच वर्गाकरिता पूर्ण दहाच्या दहा शिक्षकांची भरती केली जाणार आहे. त्याच्यानंतर Junnar education society private aided, जुन्नरची society आहे, त्यालाही दहा पदांची जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये नववी ते दहावीची एकच पद आहे आणि सहावी ते आठवीची उरलेली पदे आहेत आणि एक पद पहिली ते पाचवीच्या वाट्याला आलेलं आहे. त्यानंतर श्री हनुमान ग्रामीण विकास व संशोधन मंडळ पनसवाडी, तालुका नेवासा याची जाहिरात आहे दहा पदांकरिता. या दहा पदांमध्ये सहावी ते आठवीची काही पदे आहेत, त्याच्यामध्ये English, Marathi, math, science, social science या विषयाकरिता आहेत. बाकीच्या नववी ते दहावी या वर्गाकरिता आहे. पहिली ते पाचवीला त्या ठिकाणी जागा नाही आहे. त्यानंतर आहे श्री हनुमान ग्रामीण विकास व संशोधन मंडळ यांचीच जाहिरात आहे दहा पदांकरिता. त्यामध्ये देखील मराठी माध्यमाची ही शाळा आहे. सहावी ते आठवीकरिता काही पदे आहेत, नववी ते दहावीकरिता उरलेली पदे आहेत. टोटल पदे दहा. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमधून महाराष्ट्रभरामधल्या ज्या काही महत्त्वाच्या सोसायटीज आहेत की ज्याच्यामध्ये भरपूर जागा आलेल्या आहेत, त्यापैकी महत्त्वाच्या महत्त्वाच्या जेवढ्याही सोसायटीज आहेत त्यांची जाहिरात या ठिकाणी दाखवलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. ही जाहिरात जर का तुम्हाला डाउनलोड करायची असेल, बारकाईने तुम्हाला कॅटेगरी वाईज याचा तपशील पाहायचा असेल तर ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणापासून तुम्ही ते डाउनलोडही करू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त देखील अजूनही असे छोटे छोटे संस्था आहेत की ज्याच्यामध्ये चार जागा, पाच जागा, दोन जागा अशा रिक्त आहेत, त्या देखील तुम्ही वर्तमानपत्रामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्येच पवित्र पोर्टलवरती पाहू शकाल.